हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि Trupti's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आरोग्यासाठी पौष्टिक असलेली शेपुची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, परंतु अशा प्रकारे भाजी तयार करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर झटपट रेसिपीला सुरुवात करूया. भाजीसाठी आपल्याला बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, फोडणीसाठी कढीपत्ता, जिरं, मोहरी, लसूण, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि हिरवागार शेपू आपण धुवून घेतलेला आहे. भाजी अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होते. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये फोडणी करावी. जिरं, मोहरी, लसूण, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या हे सर्व साहित्य तेलामध्ये छान परतून घ्यायचं. परतून झालेल्या फोडणीमध्ये बारीक चिरलेला कांदा, पाव चमचा हळद, अगदी थोडं मीठ घालून परतावं म्हणजे कांदा लवकर परतला जातो. सुरुवातीला गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून कांदा पाच ते सात मिनिटात परतून घ्यावा आणि कांद्याचा कलर तुम्हाला बदललेला दिसत असेल तर कांदा छान परतून झालेला आहे. शेपुची भाजी अगदी बारीक असते, त्यामुळे ती धुवून वाळू द्यावी म्हणजे कापताना हाताला लागत नाही. तर बघा, अशा प्रकारे धुवून घेतलेला शेपू आपण फोडणीमध्ये परतून घ्यायचा. शेपू फोडणीमध्ये टाकल्यानंतर छान असा कोमजला जातो आणि त्याला पाणीसुद्धा सुटतं. तर बघा, अशा प्रकारे थोडा थोडा कापून घेतलेला शेपू फोडणीमध्ये आपण एकत्र करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता शेपू छान ताजा होता, त्यामुळे त्याला पाणीसुद्धा छान सुटलेलं आहे. शेपू परतून घेताना भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालावं आणि भाजी एकत्र परतून घ्यायची. सुरुवातीला कांदा नीट परतून घेतला होता, त्यामुळे भाजीवरती झाकण ठेवून आपण तीन ते चार मिनिट वाफ येऊ द्यावी. भाजी बघा वाफेमध्ये छान अशी कोमजलेली आहे आणि त्याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. ही झाली सुकी भाजी. तुम्हाला जर भाजी अशीच खायची असेल तर यामधलं पाणी आटवून घ्यायचं, परंतु पाणी न आटवताना तुम्हाला लुसलुशीत मऊसर भाजी तयार करायची असेल तर एक चमचा भर बेसन पीठ घालावं किंवा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूटसुद्धा यामध्ये छान लागतं. एक छोटा चमचा भर शेंगदाण्याचं कूट किंवा बेसन पीठ वापरावं आणि भाजीला हलकी वाफ द्यावी. अशा प्रकारे स्वादिष्ट व पौष्टिक हिरवागार शेपू तयार आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये.